नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. आज आपण एक नवीन जाहिरात पाहणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण जाहिरात पाहूया. कुठल्या विभागाची आहे, पात्रता काय आहे, किती वॅकन्सी आहेत, डिटेलमध्ये आपण जाणून घेऊया. तर पहा, आयुक्त अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे कार्यालय, जाहिरात क्रमांक दिलेला आहे पहा. तर हे जे जाहिरात आहे हे अन्न व औषध प्रशासन विभागाचे आहे. पहा, आयुक्त अन्न व औषध प्रशासनातील कार्यरत प्रयोगशाळामध्ये मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ग, गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवाराकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर तुमचं हे ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहे. गट क संवर्गातील आणि गट ब संवर्गातील इथं पदे आहेत. रिक्त संख्या किती आहे आणि डिटेलमध्ये त्या त्याविषयी आपण माहिती पाहूया. तर पहा, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक पदसंख्या आणि त्या पदाकरिता विहित आरक्षण काय आहे ते आपण पाहूया. तर पहा, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक अजाचे पाच आहे, अज दोन, विजाचे एक, भज एक, भज क दोन, भजड्याचे शून्य आहे, विमाप्रचे एक आहे, इतर मागासवर्गाचे सहा आहे, सहाशे सहाशे मागासवर्गाचे चार आहेत, आर्थिक दुर्बल घटकचे पहा चार आहेत. एकूण आरक्षित पदे सव्वीस आहे, अराखीव पदे अकरा आहेत वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकचे आणि एकूण पदे हे तुमचे पहा सदतीस एवढे एकूण एकूण तुमचे वॅकन्सी आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकचे. तर त्यासाठी समांतर आरक्षण पहा, सर्वसाधारणची एक आहे अजामध्ये, अजमध्ये एक आहे, विजाचे एक आहे, भजचे एक आहे, भज क मध्ये एक आहे, भजड्यामध्ये शून्य आहे, विमाप्रचे एक आहे, इतर मागासवर्गाचे दोन आहेत, सहाशे मागासवर्गाचे दोन आहेत, आर्थिक दुर्बल घटकचे दोन आहेत, अशी एकूण बारा संख्या आहे. अराखीव पदाचे तीन संख्या आहे. तर पहा, असे टोटल सर्वसाधारणमध्ये पंधरा एवढी वॅकन्सी आहे. त्यानंतर प पहा, महिला आरक्षण तीस टक्के आरक्षणासाठी अजाचे दोन आहे, अजचे एक आहे. त्यानंतर पहा, भज क मध्ये एक आहे, इतर मागासवर्गामध्ये दोन आहे. सहाशे मागासवर्गामध्ये पहा महिला आरक्षणमध्ये एक संख्या आहे. आर्थिक दुर्बल घटकमध्ये एक आहे. एकूण आरक्षित पदे ही आठ संख्या आहे. अराखीव पदे एकूण तीन आहे, म्हणजेच पहा अराखीवचे तीन आहे. असे एकूण महिला आरक्षण अकरा संख्येसाठी इथं भरती होत आहे. त्यानंतर पहा माजी सैनिकमध्ये एक संख्या आहे अजामध्ये, त्यानंतर इतर मागासमध्ये एक आहे, सहा वर्षे मागासवर्गामध्ये एक आहे, आर्थिक दुर्बल घटकमध्ये एक आहे. त्यानंतर पहा एकूण आरक्षित पदे एवढे टोटल चार आहेत आणि अराखीव पदेचे इथे दोन आहेत आणि एकूण पदे असे सहा संख्या माजी सैनिकची इथं पदभरती होत आहे. त्यानंतर पहा पदवीधर पद पदविकाधारक अंशकालीन दहा टक्के आरक्षणमध्ये अजाची एक संख्या आहे, इतर मागासवर्गामध्ये एक आहे आणि एकूण आरक्षित पदे असे दोन आहेत, अराखीव पदे एक आहे, असे एकूण पदे तीन आहेत पदवीधर अंशकालीनमध्ये. त्यानंतर प्रकल्पग्रस्त पाच टक्के आरक्षणमध्ये अराखीव पदेमध्ये एक आहे. त्यानंतर खेळाडू पाच टक्के आरक्षणमध्ये एक आहे अराखीव पदेमध्ये. भूकंपग्रस्तमध्ये दोन टक्के आरक्षण पण एकही संख्या नाही आहे. अनाथामध्ये सुद्धा एकही संख्या नाही आहे. दिव्यांगासाठी एक संख्या दिलेली आहे. तर असे एकूण सदतीस तुमचे वॅकन्सी निघालेले आहेत अन्न प्रशासन विभागामध्ये, अन्न व औषध प्रशासनमध्ये. तर पहा अशी ही भरती होत आहे. यासाठी दिव्यांगत्वामध्ये तुमच्या इथं काय पाहिजे, डिसॅबिलिटी वगैरे, मन मंदबुद्धी किंवा आकलन क्षमतेचं कमतरता, तर त्यामध्ये डिटेलमध्ये दिव्यांगासाठी इथं डिटेलमध्ये दिलेलं आहे. एक तर तुम्ही शॉर्ट तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढू शकता आणि पाहू शकता तुम्ही यामध्ये बसता किंवा नाही. त्यानंतर पहा इथं अराजपत्रितचे पदे दिलेले आहे. विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब साठी इथं पदसंख्या व त्या पदाकरिता विहित आरक्षण आहे. त्यासाठी पहा अजामध्ये एक आहे, विस विश्लेषण रसायनशास्त्रमध्ये अज एक आहे, विजा एक आहे, भज बमध्ये एक आहे, भज क मध्ये एक आहे, भज ड मध्ये शून्य शून्य, इतर मागासवर्गामध्ये चार आहे, सहा मा वर्गमध्ये एस सी बी सीमध्ये दोन आहे, आर्थिक दुर्बल घटकमध्ये दोन आहे. असे एकूण आरक्षित पदे तुम्हाला तेरा आहे, अराखीव पदे सहा आहे आणि एकूण पदे एकोणीस आहे. समांतर आरक्षण पहा खालीलप्रमाणे आहे. तर सर्वसाधारणमध्ये अजामध्ये एक आहे, अजमध्ये एक आहे, भज भज ब मध्ये एक आहे, भज क मध्ये एक आहे, इतर मागासवर्गमध्ये तीन संख्या दिलेली आहे सर्वसाधारणमध्ये आणि एस सी बी सीमध्ये एक आहे, ई डब्ल्यू सीमध्ये एक आहे आणि एकूण आरक्षित पदे ही नऊ संख्या आहे. अराखीव पदेमध्ये चार संख्या दिलेली आहे. सर्वसाधारणमध्ये तेरा एकूण संख्या आहे. महिला आरक्षणासाठी तीस टक्के आरक्षण, यामध्ये विजा अ मध्ये एक संख्या आहे. त्यानंतर इतर मागासवर्गमध्ये एक संख्या आहे, एस सी बी सीसाठी एक आहे आणि आर्थिक दुर्बल घटक ई डब ई डब्ल्यू सीमध्ये एक संख्या आहे. एकूण आरक्षित पदे ही चार संख्या आहे. अराखीव पदेचे दोन आहेत. एकूण पदे ही सहा आहे. खेळाडूमध्ये तुम्हाला एकही संख्या नाही आहे कुठल्याच कॅटेगरीमध्ये. दिव्यांगासाठी एक संख्या दिलेली आहे. तर अशी ही भरती होत आहे. टोटल एकोणीस पदे आहेत हे अराजपत्रित गट बचे. त्यानंतर पहा, आरक्षित पदेमध्ये एक दिलेलं आहे दिव्यांगत्व साठी. त्यानंतर इथं काही टिप्स दिलेले आहेत, ते आपण पाहूया. भरा पहा, इथं डिटेलमध्ये दिलेली आहे. भरायच्या उपरोक्त संवर्ग पदाचे सा सामाजिक समांतर आरक्षणाचे तसेच नमूद केलेली पदसंख्या आरक्षणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. तर तुमच्या इथं आरक्षण पदामध्ये तुमच्या संख्या वाढू शकता किंवा घटू शकता, या त्यांच्यानुसार आहे ते. तर हे वाचून घ्या डिटेलमध्ये. त्यानंतर पहा, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार वीस यामध्ये उच्च न्यायालय मुंबई येथे रिक्त याचिका इथं दिलेली आहे. तर पहा, वेळापत्रक पहा, कार्यवाहीचा वाटप, ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी पहा. तुमचं वेळापत्रक दिलेलं आहे. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजल्यापासून ते दिनांक बावीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला तेवीस म्हणजे बारा रात्रीच्या बारा वाजेपर्यंत तुम्हाला इथं अर्ज करायचा आहे. तर तेवीस सप्टेंबरपासून तुम्हाला बावीस ऑक्टोंबरपर्यंत इथं ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक हे दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस राहणार आहे रात्री बारा वाजेपर्यंत. आणि प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे तर संकेतस्थळावर तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येईल आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक हे सुद्धा संकेतस्थळावर तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येईल. खाली काही टिप्स दिलेल्या आहे. विश्लेषण रसायनशास्त्र गट ब, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क या दोन पदासाठी ऑनलाईन परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येईल. आवश्यकतेनुसार व वरील वेळापत्रकामध्ये बदल झाल्यास त्याबाबत वेळोवेळी विभागाच्या संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. अशा सूचनाचे वेळोवेळी अवलोकन करण्याची तुम्हाला दक्षता घेण्या घ्यायची आहे. तर पहा, इथे तुम्हाला अठरा वर्षे पूर्ण असावे, अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. अर्ज करायचा अंतिम दिनांकच तुम्हाला वय दिलेले आहे.
आणि पाच वर्ष हे तुम्हाला शिथिलचे असणार आहेत. मागासवर्गीयासाठी, खेळाडूसाठी, आर्थिक दुर्बल घटकासाठी वेगवेगळ्या याच्यानुसार तुम्हाला आहे. आणि पदवीधर अंशकालीन उमेदवारासाठी पंचावन्न वर्ष दिलेली आहे. त्यानंतर भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी तुम्हाला पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. यानंतर मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग खेळाडू असलेली वयोमर्यादा शिथिल शिथिलतेची सवलती यापैकी कोणतेही अधिकतम असले एकच सवलत दे देता येईल असं म्हटलेलं आहे. तर तुम्हाला इथं पहा, अनुभवाची आवश्यकता नाही आहे. विश्लेषण रसायनशास्त्र गट बसाठी अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे इतकं तुम्हाला महा महागाई भत्ता नियमाप्रमाणे तुम्हाला इतर भत्ते असणार आहे, तुमचे पेमेंट असणार आहे. आवश्यकता शैक्षणिक अर्हता पहा काय लागणार आहे तुम्हाला. तर तुम्हाला इथं डिग्री इन फार्मसी असायला पाहिजे ऑर म्हटलेलं आहे. पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री केमिस्ट्रीमध्ये पाहिजे ऑर म्हटलेलं आहे, म्हणजे किंवा बायोकेमिस्ट्री रेकॉग्नाइज युनिव्हर्सिटी. तर तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची औषध निर्माण शास्त्र शाखेची पदवी किंवा रसायनशास्त्र किंवा जीवशा रसायनशास्त्र किंवा पदव्युत्तर पदवी तुम्हाला मास्टर डिग्री पाहिजे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला इथं मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीत पदवी तुम्हाला पदवी प्राप्त केल्यानंतर औषध द्रव्य विश्लेषणाचा किमान अठरा महिन्याचा अनुभव असल्यास चालेल. तर अशी पदवी तुम्हाला प्राप्त केल्यानंतर औषधी द्रव्य विश्लेषणाचे किमान अठरा महिन्याचा अनुभव तुम्हाला आवश्यक असणार आहे. तर हे असं गट बसाठी आहे पदासाठी. आणि वरिष्ठ तांत्रिक सहाय्यासाठी म्हणजे गट क संवर्गासाठी पहा आवश्यक शैक्षण शैक्षणिक अर्हता काय आहे. तर मान्यताप्राप्त विद्यापीठाचे विज्ञान शाखेचे तुम्हाला द्वितीय श्रेणीमध्ये पदवी उत्तीर्ण पाहिजे किंवा होल्ड डिग्री इन फार्मसी पाहिजे, औषध निर्माणशास्त्र पदवीधारक तुम्हाला असायला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे इतर देय भत्ते तुम्हाला लागणार आहे. हे तुमची शैक्षणिक अर्हता होती. तर तुम्हाला परीक्षा शुल्क किती असणार आहे? तर अराखीव खुल्या प्रवर्गासाठी तुम्हाला एक हजार भरायचे आहे. राखीव प्रवर्गासाठी तुम्हाला नऊशे रुपये फीस भरायची आहे. त्यानंतर उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त तुम्हाला बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील. माजी सैनिक यांना शुल्क आकारले जाणार नाही असं दिलेलं आहे. खालचे काही तुम्हाला सूचना दिलेली आहे ते तुम्ही वाचून घ्या. तुम्हाला आवश्यक अर्हता, आरक्षण, वयोमर्यादा, परीक्षेचे स्वरूप, परीक्षा शुल्क, निवडीचे सर्वसाधारण प्रक प्रक्रिया या सर्व तुम्हाला W W W dot F D A dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर तुम्हाला भेट द्यायची आहे. तर यानंतर तुम्हाला तिथं प्रसिद्ध करण्यात येईल. स्पर्धात्मक परीक्षा स्थगिती करणे, रद्द करणे, अंशतः बदल करणे, पदाच्या एकूण व संवर्गनीय संख्येमध्ये बदल करणे याबाबतचे सर्व अधिकार तुम्हाला वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, महाराष्ट्र शासन, मंत्रालय, मुंबई यांना तसेच आयुक्त, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांना राहत राह राहतील व या सं सं संदर्भातील तुम्हाला त्यांचे निर्णय अंतिम राहील. याबाबत कोण कोणासही कोणताही दावा करता येणार नाही हे तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे.
तर पहा, एक हजार रुपये तुम्हाला खुल्या प्रवर्गासाठी इथं तुम्हाला परीक्षा शुल्क भरायचे आहे. तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. परीक्षा शुल्काची तारीख तेवीस ऑक्टोंबर असणार आहे शेवटची, म्हणजे तुम्हाला परीक्षा शुल्कासाठी. आणि फॉर्म भरायची तारीख तुमची बावीस ऑक्टोंबर आहे. तर हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि तुम्हाला वेबसाईटवर डिटेलमध्ये पाहायचे असेल तर W W dot F D A dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळाला तुम्ही भेट देऊ शकता. तर ही होती पहा आजची जाहिरात. ही शैक्षणिक अर्हता आहे, पेमेंट वगैरे सगळं चांगलं आहे. आणि हे जे भरती आहे तर ही भरती मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर या या विभागासाठी इथं दिलेले आहे. आणि वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक आताच आपण सगळं पदसंख्या पाहिलेली आहे. तुमची इच्छा असेल तर तुमचे तुम्ही जर पात्र असाल तर नक्की फॉर्म भरा. आणि वॅकन्सी चांगली आहे, जास्त करून फॉर्म येणार नाहीत, कारण इथं बऱ्याच लोकांना ॲडव्हर्टाइजमेंट निघाली हे सुद्धा माहीत नसतं. तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती करून देण्यास देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. यापेक्षा चांगले व्हिडिओ आणि चांगले जाहिराती मी नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब नक्की करा चॅनलला नवीन असेल तर, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. ही होती आजची जाहिरात आयुक्त अन्न व औषध प्रशासन या खात्यामधील कार्यरत प्रयोगशाळामध्ये. तर गट ब संवर्गातील आणि गट क संवर्गातील रिक्त पदेचे ही जाहिरात होती. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे आणि तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्यात आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.